पी बाई पाणी पी, मला जायचंय कामाला, ते मालक तळतळ करीन. नाही प्यायचं तुला? नको पिऊ.
बाबा
का रे बाळा,
ते कॉलेजला पैसे भरायचे नाही तर ते आज म्हणले बसूनच देणार नाही.
आजच्या दिवस नाही चालायचं?
नाही ना, आता ते महिना झालं सांगते.
अरे मी ना काय करतो, मालकाकडे पैसे बघतो, मालकाला विचारतो किंवा त्यांच्याकडून प पैसे भेटते भेटले ना की लगेच आपण भरून टाकू.
बरं आता पण
आजच्या दिवस कस तरी कर, तुझ्यासाठीच आहे ना मी ही कष्ट वगैरे कायला करतोय, मी तुझ्यासाठीच करतोय हे सगळं. तुला आतापर्यंत काही कमी पडून दिलंय का मी?
नाही, पण आता ते मग आज बसून नाही द्यायचे.
आजच्या दिवस का त्यांना सांग म्हणावा उद्या तुमचे पैसे देऊन टाकू, मी मालकाकडे जाईन. तुझ्यासाठीच काबड कष्ट आहे, तुझ्यासाठीच चाललंय
बर.
माझं. काय रे ते, तुझ्यासाठीच करायचंय सगळं, जे जे काय करायचंय ना हे तुझ्यासाठीच करायचंय.
हा पण आता ते
अहो कवाची शेळ्यांना पाणी पाहिजे हो तुम्ही?
अरे पुरीला फी भरायची,
काय झालं तिला? कोण तोंड वटर
फी भरायची तिच्या शाळेची,
भरायची मग आता ते तुम्हालाच बघावं लागेल.
मालकाकडून पैसे घेतो ना.
नाही तर आज आई म्हणले ती बसूनच देणार नाही, आता कसं करू?
तू काळजी नको करू, मी मालकाकडून घेतो. मालकाकडे जातो, मालकाला म्हणेन पैसे लागत आहेत मला.
तसं करा
हिला कधी कमी केलंय आतापर्यंत? नाही केलं आपण कमी.
बर मग मी जाते, उशीर बी होतोय तसा बी.
बरं जा, जातो शाळेत.
हा.
जा.
हा जा.
आता कुठून आणतात पैसे?
मालकाकडूनच घ्यावं लागते, कोण मिळणार आहे दुसरं?
देतात का मालक तुम्हाला?
आपण कष्ट त्यांची तर करतोय म्हणल्यावर
आता सारखेच घेऊन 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 देतात का असं?
त्याच्यानं बघतो. आता विचारणं तर काम आहे ना, आता हिला भरल्याशिवाय पर्याय नाही, आपल्याला भरावंच लागन.
चालतंय, चला मी रानात चालले पुढं.
चल बीज जातो मा. हा
पाजले का सगळ्यांना पाणी?
हा पाणी पाजले काय ते पेले बी नाहीत.
चला मग.
जाऊ.
कामगार अजून काय आलेले दिसत नाहीत, पण येत्यान झालाय बरं का टाइम.
हा बा, काय करता तुम्ही इकडे रानात?
काम उरकली पाहिजे. अरे निलेश, तू कस काय आला आज?
आज मला बी नाही कॉलेजला नाही जायचं, काय नाही, मोकळाचे मी. कुठं तुम्ही आराम करा, दररोज तुम्ही जास्त गाड्यांच्या मागं, मी थांबतो आजच्या दिवस.
अरे पण जमल का दिवसभर थांबावं लागत इथं?
हा थांबतो मी, मला बी शेतीच कळलं पाहिजे.
अजून काय आलेले नाहीत कामगार, येत्यानच आता.
हा हा मला बी शेतीच कळलं पाहिजे ना थोडंफार तुमच्या मग.
बर ठीक, पण नीट लक्ष ठेवू त्यांच्यावर, नाही तर टाइमपास करतील नुसतं.
हा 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 पण येते ना कधी काम टायमाला येतात का?
येत्यात येत्यात रोज येत्यात म्हणले आज बी येणारच ना.
हा बघा इकडं निम्म्यात पाणी दिलं, इकडं पाणी नाही दिलं, असंच करते ती.
बर चालतंय चालतंय, इथं थांब दिवसभर पण.
हा हा ध्यान देऊन त्यांच्याकडून काम करून घेतो मी. दहा वाजून गेले अजून कस काय येणार बा नाही, काय कळा ना. निम्म्या काटोळाला पाणी दिलंय, इकडं मकाला पाणी नाही.
अरे काय
पटापटा ते मालक आला ओरडल परत.
चल बारका मा बार बारका मालक बघ इथंच आहे, चल.
ए यार तिकडे काय करता, इकडे या. पाणी नीट द्यायनात काय ती निम्या कुठं काडवळा ती काबाळ झालंय ती काढेनात.
काय म्हणतो बारका मालक बघू दे.
काम तरी काय काम करता तुम्ही?
अहो का कामच चाललं होतं.
हा आणि टाइम घेऊ यायचा टाइम आहे कामाला.
हा. पलीकडच्या कोपऱ्याला होतो आम्ही तिकडे, तुम्हाला पाहिलंच नाही.
टाइम काय झालाय, वाजलेत किती?
गुरांचं खायला काढलं की राव, काय आता तुम्ही पण आहे ना नुसतं जुनूच घेतात.
मोठे मालक नाही आले का?
आबा घरी लावले आज मीच आहे तुमच्या बरोबर आज इथे काम बघायला. काम तुमचे कसं काय करतात मला बघून मला गाडी कसं काय काम करतात.
अहो मला पैशाची गरज होती.
पैशाची गरज?
हा
अरे पैसे तरी कवर दे तुला.
अहो, दे मा- मालक, मा- आता कामच तुमच्याकडे करतोय म्हणलं पैसे जे- कुणाला मागणार ना?
हा आणि काय करायचं पैसे तुला एवढे सारखेच पैसे सारखेच पैसे.
पो- पोरीला आहे ना शाळेत पैसे भरायचे.
अरे तुला का काही बी सांगतो कारण काही बी का ए का पाहिजे तुला पैसे पैसे मागतो पैसे कशाचे तुला?
द्या मालक पैशाची गरज आहे. हो मालक, अहो अहो, नका ना असं करू.
हा?
मालक, अहो अहो नका असं करू मालक, हाणू नका हो, हाणू नका मालक, हो ऐका ना, अहो हाणू नका, हाणू नका, हाणू नका, ऐका ना.
हा? पैसे पाहिजे ना तुम्हाला? पैसे पाहिजे पैसे पाहिजे. हा हा झाडा झाडाला झाडाला पैसे झाडाला पिकतात काय?
अहो नका असं नका ना करू मालक, नका हाणू हाणू नका हो.
होय हा पहिले उचल पिटले तर रुपये भेटणार नाही.
पर न- न- काही करा पण हाणू नका ना तुम्ही असं गरिबांना एवढा अत्याचार
पैसे मागायला लाज नाही वाटत का? हा आहे ती काम करायचे.
असं नका ना करू मालक.
ते कुठे गेला भाडीचा दुसरा पळून?
अहो एवढा अत्याचार नाही केला पाहिजे गरीब. आम्ही कामाचेच पैसे मागतो.
अत्याचार नाही, गरीब आहेत ना, गरीब माधुरी असतात. हा काम नाही करायचे का नाही? ओढ नको कामाला लाग. आला तर आला उशिरा परत. तो भाडवा कुठे गेला एक पळून त्याकडे बघतो.
अरे मारलं त्या बाबानी लय, काय सांगायचं तुला आता. त्या आबाच्या पोराने मारला ना ते आमचा गणपा. आबा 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 काय राव, त्या तुमच्या पोराला लय मारलं त्या गणपाला.
काय झालं शिरपा, असं का धावत आला काय तू?
काय अहो त्या तुमच्या बारक्या मालकानं त्या गणपाला लय मारलं, पैसे मागितले तर.
गणपाला मारलं?
हा ना, लय मारलं राव.
तर मग नुसते पैसे मागितले म्हणून हाणलं काय?
अहो लय खाली पाडून लाथा बुक्क्या मारल्या त्याला,
काय कुटाणा केला हे निलेशला? आजच आजच थांबवलाय तिथं, तर लगेच यांनी मारामारी चालू केली का?
लय आणलं बघायला मला पण पाठी होईना, लय लय आणलं.
आता का मलाच निस्तरावं लागन ही. चल बरं, तुला बी हाणलं का? चल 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 बघू आपण, चल.
त्याच्या पोरीला पैसे लागत होते शाळेत भरायला, बदा बदा आणलं,
शाळेला फी भराय पैसे लागते तर हाणलंय कुशाला, काय म्हणावं.
लय आणलं.
चल.
पोरगी कमून आली बरं? काय झालं ग?
मला कॉलेज मधून हाकलून दिलं.
हाकलून दिलं का बरं?
पैसे घेऊन नाही गेले म्हणून.
बाबा नव्हते आले पैसे घेऊन?
नाही,
ते तर म्हणले ते मालकाकडून घेऊन येतो.
मला हाकलून दिलं. मला पैसे आल्याशिवाय येऊ नका.
आई आता काय करावा? जाऊ दे, रडू नको तू, रडू नको,
सगळे पोरं हसत होते मला.
जाऊ दे, नको रडू. बाबा येते, बाबा आल्यावर विचारते मी त्यांना नेमकं काय झालंय काय नाही म्हणून.
अयो बाबा आले वाटते बघ. काय हो तुम्ही लयच वाकडे चालायला लागले.
ते गेलो मालकाला पैसे मागितले, त्या मालका बारक्या मालकाने हाणलं ते.
हा- हल्ला?
हा,
का
अयो
पैसे मागितले म्हणून
एवढं कष्ट करून बी
एवढं त्याच तिथं कष्ट करून त्या मालकाने बारक्या मालकाने हाणलं.
मोठ्या मालकांना माहिती का?
नाही नाही,
आता काय करायचं?
बाई
जाऊ दे आई, मी आजपासून कॉलेजलाच जात नाही, कॉलेज सोडून देते.
काय करावं बाई
काम क- करू आपण काहीतरी, काय काहीतरी करू
आता? काय करणार आहे तुम्हाला? बारक्या मालकाने मारलं म्हणजे तुम्ही काय करणार आहे? अहो जे जिथं कष्ट करतोय तेच पैसे द्यायना गेलेत.
करू बघू आपण मोठ्या मालकाकडे जातो मी परत.
बाई लयच अवघड झालं. ह्या पोरीला पण शाळेतून हाकलून दिलंय म्हणती पोरगी.
अरे मला वाटलं होतं देते ना पैसे ती, आपण कायम आपण काम करतो त्यांच्याकडे, पण त्यांनी नाही समजून घेतलं.
काय बाई नशिबाला गरिबी आली आपल्या.
अरे गरिबी वाईट असते, पण त्याला विलाज नाही, आता काहीतरी करावंच लागेल ना, फीच तर करावं लागेल. मी काय करतो, मोठ्या मालकाची गाठ घेतो, बघू मग काय म्हणतात ती काय नाही. चला आपलं करा.
छे.
अहो लय मारलं सुपडाने, आता काय सांगायचे.
तो तिथं बसलाय तो, त्याला काय कळत नाही काय नाही काय.
आणि मला बी मारलं.
अरे तुला काय कळन का नाही काय?
हा पैसे मारायचं
काय झालं आबा?
आजच इथं थांबलास आणि लगेच तू कामगारांना हाणायला लागलास म्हणल्यावर.
पाडू पाडू हाणलं आम्हाला यांनी.
आबा बघा काम तरी कसे करतात आणि आले की एक तर आले उशिरा, वरून मागितले पैसे मग
अरे
अहो दोन
मला.
मग पैसे ते आपल्याला नाही मागणार मग कुणाला मागणार?
दिवस झाले काय लगेच
आपल्याकडे काम करते ती.
अहो पण तुम्ही दिवशीच म्हणलो त्यांना उचली दिल्यात माझ्या, तुम्ही पैसे दिले ते आबा.
ठीक आहे ना, पण त्यांची जर गरज आपण केली तरच आपल्या गरजेला येतेत ना ती.
आपण त्यांचं पैसेच पैसे म्हणलं मला आला राग त्यांचा.
अरे मी म्हणतो तुला पैसे नव्हते द्यायचे, हाणायची गरज नव्हती ना. माणसंच आहेत का ती बी.
आम्ही काय रोज रोज मागवतो का विचार बरं आबांना.
आपण पहिली उचल होती म्हणून मग हाय तर, पण मला
मला सांग ती माणसंच आहेत का नाही आपल्यासारखी? मग तू शाळा शिकून उपयोग काय झाला तुझा एवढा? आज जरा रागाला जरा तुझ्या आवर घाल.
अहो ती
चुकलंच आबा माझं,
पोरगी रडत होती शाळेत फी भरायसाठी.
ते बिचारा किती लागला असेल आता, ते रडत बसला असेल, थोडं तरी कळायला पाहिजे तुला.
जा चुकलंच, मला जरा होती कामाचा राग आला.
चुकलंय मला नको म्हणू, त्याच्या घरी चल आता आणि त्याला माफी माग. की आपल्याला का जीवा भावाची माणसं आहेत, आपल्यासाठी लगेच येतात का आम्हाला?
गणपाच्या घरी होय.
एवढं हानीत असते कुठं?
आबा आता मी माफी मागाय तिथं जाऊन.
पडाने हाणलं बादा बादा.
मग मी पाय धरतो त्याच, तुला लाज वाटत असली तर. मी पाप केलंय ना मोठं, असं कुठं असतं का? कळायला पाहिजे तुला.
चला आबा तुमच्या शब्दाच्या पुढे नाही मी, तुम्ही म्हणता ठीक आहे, मी माग मागतो माफ.
चल चल रे शिरपा.
नको रडू अगं, रडून काय होणार आहे बा? अहो सांगा नाही समजून तुम्ही.
अरे नको रडू बाळा, अरे करू काहीतरी आपण, नको एवढं टेन्शन घेऊ.
चला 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 आबा चला, लय हाणलंय त्या गणपाला दवाखान्यात नेऊ आपल्याला भाऊ,
मालक शिरपा घेऊन आला.
मालक आले.
लय लागलं कर तुला.
अरे लय लागलंय मला
अरे लय हाणलो आबा आले भेटायला तुला आता.
आबा,
गणपा, अरे बरा आहेस का?
लय हाणलो, लय हाणलो अंगावर बघा हो का.
कुठे गेला येऊ बघ, इतकं हानतेत का?
लय लागले.
काय निळा झाला आबा माणूस बघा ना किती हाणलो.
त्यांनी तेवढं काम नाही.
अशी पद्धत असते का? अरे माणसावाने माणूस खुशाल हाणलं तो गुरावाने.
नको रडू आता बघ.
हे गणपा चुकलं बा माझं.
आणि आबा काय नाही, फक्त पैसे मागितले होते, गरज होती.
होय पण
अरे बाबा मला म्हणायचं ना, मी तुला दिलं नाहीत का कधी?
नको
तुम्ही
शाळेची फी
पुरीला तो
नव्हते,
भरायची होती पोरीची,
हो काय लेकराला शाळेत हो काय
तुम्ही तिथे येणार नव्हते ना.
तिला सुद्धा हाकलून
शाळेत फी
अरे मग
दिलंय.
भरायची तुम्ही लावून.
घरी यायचं, मला म्हणायचं ना.
म्हणलो बारक्या मालकाला,
हो ना काय राव तुम्ही गरीबाची काय इज्जत फिजत आहे की नाही?
तुझं मधीच काय आता.
नको रडू आता बघ.
पोरीला शाळेतून काढलं आमच्या माहिती त्या फी साठी.
हा ना काढलं
तिला बसून नाही दिलं शाळेत.
बर बरं असू दे, तिला शाळेत पाठवू, सगळं करू. तू पहिले माफी माग गणपाला.
चुकलं चुकलं गणपा मा चुकलं, पाया पडतो बाबा.
जाऊ दे जाऊ दे जाऊ जाऊ दे मला.
इकडे बी पाया पड. हाणले बादा बादा मग
नाही माझ्या नको.
मागितली माफी.
हो का हो का किती हाणले
आता बस का बाबा, काय राग मानू नको, आपण एकच आहे तर, तसं नसतं.
बर बर जा जाऊ दे आबा. मी तुमच्या पुढे आहे का कधी?
बाबा परत हाणणार असेल तर येणार नाही का आम्हाला तुमची इथे?
आता काय तुला एक सांगायचं होतं बरं का, आता पोराने तर तुला माफी मागितली, पण आता काय झाले, पोराला तुझी पोरगी आवडली,
आबा मी मागितली.
काय आमच्या गरीबाची पोरगी?
तो म्हणतोय लग्न करेन तर तिच्या संगच करेन.
अहो तुम्ही आम्हालाच बादा बादा हाणता आणि पुरीला भाजून खाता ना.
अहो आबा
हा
हा
तर आता चूक झाली त्याच्याकडून माफी मागितली त्यांनी. बरं तुम्ही मी माफी मागू का, तुझ्या पाया पडू का मी आता?
हो नाही तसं नाही करणार.
नाही, नको नको, तुम्ही तुम्ही नका मागू.
मालक पण माझ्या नवऱ्याला कुत्र्याने मारले, माझ्या लेकराची काय इज्जत ठेवणार
अहो किती मारा.
अरे मी त्याला दवाखान्यात नेतो, त्याला काय असेल ते त्याचा खर्च करतो, काळजी करू नका तुम्ही.
आहे?
अय पुरी नवरदेव ऐक पसंत तुला नाही नको म्हणते पुरी.
काय पाहिजे अजून
आबा कसं करायचं आता?
गणपा? काय बाबा आता तुझं काय?
हे काय करायचं
तुमच्या मनाने बघा.
अरे
जाऊ
आबा?
भीक मागतो तुला पोरीची का मी.
आबा माझी माझी लायकी नाही तुम्हाला,
जाऊ दे. हा म्हण बरं
अरे पण
मग तुम्ही हे करण्याची.
मार हाणणार करायचा
आम्हाला पसंत आहे ना, मला सून म्हणून पसंत आहे
नाही नाही
लेकराला जीव लाव.
ना, मग काय तुला
नाही नाही
नाही हाणणार जाऊ दे.
मारहाण केल्यावर कसं व्हायचं आमचं गरीबाचं?
नाही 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 मी असताना तुला तुला वाटतंय का गणपा?
मला माहितच नव्हतं गणपती पोरगी म्हणून मी काय गेलो नसतो दिले असते.
नाही आबा नाही करणार तसलं.
आबा
मग अजून काय माझ्या तोंडाकडे बघा तुम्ही,
स्वतःच्या पुरीसारखा जीव लावा तिला.
झालंय पो पोरा कोण मट चुकून झालंय, पण आबा नाही करणार.
जीव लावणार बी आणि शिव कसा हाणतोय त्याला मग बघू ना, मी आहे ना, तुम्ही का काळजी नाही.
आबा तुमच्या शब्दाच्या पुढे आहे का?
हे का मी म्हणलो की तो आला लगेच माफी मागायला, आणि मग काय तुम्ही कशाला काळजी करता?
नाही तुम्ही आहे, तुमच्या विश्वास आहे आबा, मी पहिल्यापासून तुमच्याकडेच आहे ना.
अला का तू जीवा भावाचं आपण सगळे एकच येत, आणि मग काय त्यात कसला विचार करायचा आहे?
नाही आहे ना
हिला सुनबाई म्हणून द्या मला बस.
मग
मग
तुमच्या पोराच लग्न झालं मला का पोरगी बघत का?
चालेल
माझं लग्न नाही ना अजून झालं.
बघ आता यार,
मग आता कवर ठेवणार
आता.
अरे या वयात तुला आता पोरगी काय म्हातारी बाई सुद्धा नाही मिळायची ती.
आता नको तुकड्या पाण्याचं
मामी पाया पडतो मामी.
मा- माझ्या नका.
एवढा का घाबरतो? करंट बसलो काय मामीला?
काय ना ते लाज
आता सगळं खुश झाली ना, आता काय अडचण नाही.
बदलून तर नाही पडायचे.
पोरगी बी हसली म्हणजे तिला बी आवडलेला आहे. आता काही मनात आडी नका ठेवू
नाही, गरीबाला अडचणीत आणतात.
जाऊ दे हाय.
आणि याच्यात गरीब आणि श्रीमंत आणूच नका.
कॉलेजमध्ये पाहिलं होतं मी, पण मला माहित नव्हतं यांची.
बर बर ठीक आहे ठीक आहे.
तुमची ओळख आहे का अगोदर? होय ना?
आबा मला तुमच्या घरात देण्याची माझी लायकी नव्हती, पण तुमचं मोठं मन आहे,
आहे हाय म्हणते तरी पोरीच्या बापाला हानितो बादा बादाला का काय
माहित नव्हतं
तुम्ही सांभाळून
अरे
मला.
घेतलंय.
इथं फक्त पसंतीचा प्रश्न असतो, इथं गरीब श्रीमंत मानायचं नाही.
जाऊ दे.
आपण सगळी एकच आहेत, माणसं आहेत.
बरोबर,
हा इथं काय जात पात नाही, काय गरीब श्रीमंत नाही, काय नाही, सगळं खुशीत राहायचं फक्त. चालतंय,
आणि
चालतंय चालतंय.
येऊ आम्ही आता.
तसं हुंडा बिंडा तुमचा काय रुपये नको आम्हाला.
हा या.
नाही ह्यो तर विषयच नाही, नावच नाही काढायचं त्याचं काय.
हा,
बर बर,
तुम्हाला काय कमी पडलं तर सांगा उलट मला.
टाकू पत्रिका छापायला मग.
चालेल चालेल.
तुला तेवढंच काम आहे, नाही तरी आता काय
हा, मग आता यांचं रांके लागलं म्हणजे माझं बघायला मोकळे तुम्ही.
आणि वावरातलं काम कोण करायचं त्यांना? वावरात काम करायला लावा.
वावरातली कामं तर करावंच लागणार आहेत, ती कुठं जाणार आहेत.
ही केल्याच्या नंतर वावरातली करू.
हा
शिरपा माझ्या जीवाचा जोडीदार आहे, आता तो आदा बनणारच आहे ना, त्यालाच आत गावं लागेल, हे सगळं त्यालाच बघावं लागेल.
आणि मग काय, हा चला चला यावा का मग?
हाय या.
हो चला रे,
मी येऊ का थांबू?
मामी येतो बर का.
हा,
चला काम राहिलं, का काम राहिलंय ना तिकडं.
तुझी मर्जी आता काय, तुझा मित्रच आहे म्हणल्यावर. बरं चला चला चला.
ए बरं झालं ना, चांगलं आहे.
होय आबा, मामीच्या मनात नाही काय?
तुमच्या म्हणण्यानुसार आता आमचं काय चालणार आहे?
तुला आवडतंय ना? काय नाही, जाऊ दे, माणसं चांगली आहेत, आबा चांगली आहेत. आबा आबाच्या पुढे पोरग नाही.
अहो सगळं झालंय खरं, पण तुम्हाला ज्या लोकांनी मारलंय आणि त्यांच्या घरात पोरगी द्यायची, जर हानमार केली तर आपल्याला काय बोलता येईल ना?
अरे जा जा.
आपण गरीब घरचे पडलो किती केलं तरी.
अरे नाही करणार आबानी कधीच मला शब्दानी नव्हतं दुखावलं, पण ह्या पो- पोऱ्याला काय माहिती काय आहे काय नाही.
बघा तुमच्या मनावर,
पण ते आ- आबाच्या पुढं पोरग बी नाही. आबा तिथं असते तर असं घडलंच नसतं. जाऊ दे, हो का आपली बी गरिबी आहे, चांगलं होतंय पोरीचं.
बघा तुमच्या मनावर.
तुला आवडतोय ना, मग चल जाऊ दे. हो हो, हो, चालतंय, हो दे, चला घरी.
चल.